आपण पाहता MH 21 Jalna live Marathi. सविस्तर वृत्त असे की आन्वा कारलावाडी ग्रामसभा 2 ऑक्टोबर 25ची ग्रामसभा न घेतल्यामुळे ग्रामस्थांचा संताप. श्री दीपक सर्जेराव सोनवणे यांची जिल्हा परिषदेकडे तक्रार दाखल. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील ग्रामपंचायत कार्यालय आन्वा येथील ग्रामसेवक व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व पदाधिकारी यांनी जाणून बुजून 2 ऑक्टोबर 25 रोजी होणारी महत्त्वाची ग्रामसभा न घेतल्याचा गंभीर प्रकार उघड. ग्रामस्थांच्या अधिकारावर गदा घालणाऱ्या व दुर्लक्ष करणारे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी तसेच सरपंच, सदस्य, पदाधिकारी यांच्या विरोधात तक्रार दीपक सोनवणे यांनी जिल्हा परिषदकडे तक्रार दाखल केली आहे. आन्वा ग्रामपंचायतकडून कोणतीही माहिती न मिळाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट.
आन्वा ग्रामपंचायत संदर्भात आन्वा ग्रामपंचायत यांनी 2 ऑक्टोबरची ग्रामसभा न घेतल्यामुळं मी जालना येथील CO madam यांच्याकडं ग्रामपंचायत संदर्भात तक्रार दाखल केलेली आहे की ग्रामसभा नाही घेतली या संदर्भात व तसेच ग्रामसभा न घेतल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करायची आहे या संदर्भात मी CO मॅडमला लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे.
जिल्हा परिषद काय कारवाई करते याकडे सर्व नागरिकांचे लक्ष.
व तसेच मॅडम यांनी मला भोकरदन येथील BDO यांच्याकडे, गटविकास अधिकारी यांच्याकडे बुधवारी जाऊन तक्रार निवारण दिन आहे त्या दिवशी मला तिथं जायला सांगितलं आहे व त्या दिवशी माझ्या तक्रारीचं माझं समाधान नाही झालं ते मी परत CO मॅडमकडे जाणार आहेत व CO मॅडमकडे देखील माझं तक्रारी समाधान नाही झालं ते मी आयुक्तालयाकडे जाऊन तक्रार करणार आहे व तसेच आयुक्तालयाकडे पण देखील माझी तक्रारीचं समाधान नाही झालं तर मी या संबंधित ग्रामपंचायत विरोधात PTC दाखल करणार आहेत हे मात्र नक्की आहे. कारण की नेमकं पाणी कुठं मुरतंय हेच कळेना, ग्रामसभा का नाही झाली? पूर्ण गावातील सर्व भरपूर नागरिकांचे हे व्यक्त होताना, चर्चातून व्यक्त होताना दिसत आहेत की ग्रामसभा न घेण्याचं कारण काय आहे. तर लवकरात लवकर आपण कायदेशीररित्या आपण या गोष्टीचा फॉलोअप घेतो आहोत आणि या येणाऱ्या काळात आपण या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हावं म्हणून मी या संबंधित पूर्ण अधिकाऱ्यांचा फॉलोअप मी घेणार आहोत.